गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला बघा, मग उठल्या उठल्या आंघोळ पांघोळ झाडझूड सगळं झालं. आता चाय ठेवली आहे, इकडे पेज ठेवली आहे, इकडे पाणी ठेवलंय गरम आधीसाठी आंघोळ करायला. रोज माझ्या उठल्या उठल्या हे काम राहतं पहिलं दोन. या मस्त कडक कडक चाय प्यायला. आज मिस्टरांना सुट्टी आहे. आज गणपती बाप्पा बसताय ना, त्यांना सुट्टी दिली आज. इकडे देवदान नमस्कार चालू आहे. कारण की ना आमचं मंदिर वरती ठेवलंय ना, हे बघा. माझा देव खाली काढून घेतो आणि ताटामध्ये असं मग धुतो, मग वरती ठेवतो मंदिर. बघू थोडा दिवस, मग नंतर मंदिर घ्यायचंय मला पण. हे बघा, दोन वाट्या घेतल्या खोबऱ्याच्या. मी आता मोदक बनवते गणपती बाप्पासाठी. ज्यांच्या घरी गणपती नाही बसले, पण देवाला नैवेद्य दाखवायला. हे बघा, मस्त असं बारीक बारीक तुकडे करून घेते, मिक्सर वाटून घेते. दोन खोबऱ्याच्या वाट्या मस्त वाटून घेतल्या आणि पिठी साखर आता त्याच्यामध्ये टाकणार जेवढी लागेल तेवढं. हे सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं मस्त. हे बघा मस्त. आपण मोदक बनवणार आहे हो, साधा सिंपल गव्हाच्या पिठाचा. हे बघा, एवढं गव्हाचं पीठ घेतलं मी आता. हे भिजून घेते आता पाण्यात मस्त. जास्त पातळ नाही करायचं, थोडं कडक राहू द्या, जास्त कडक नाही, जास्त पातळ नाही. हे बघा, असा गोळा तयार झाला मस्त आता. तर मोदक बनते मस्त. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करून घेते पहिले. छोटे छोटे गोळे करते. हे पिऊ नको बेटा. हे बघा, मस्त असा गोळे बनवून घेते. बघा, एक मोदक बनवून पीठ घ्यायचं, असं वाटीसारखं बनवायचं. हे बघा. असं असं.
अशी गोल वाटी तयार करायची आणि त्याच्यामध्ये एक फूट भरायचं असं. बघा, मोदक तयार झाला. असा हा मोदक. हा ना. वा, असा मोदक तयार करून घ्यायचा मस्त. चला, मी आता सगळे मोदक करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळे मोदक तयार झाले माझे. हे बघा, हा मोदक आता मी म्हणजे आता केला, त्याला आपण आता वरून कशी डिझाईन करायची ते दाखवते तुम्हाला. हे बघा, चमच घ्यायचा, चमचने असं हे बघा, किती मस्त मोदक तयार झाला. असे मोदक करून घेते मी तसं. हे बघा, तुम्हाला परत दाखवते मी एक वेळेस. हातावर ठेवायचा मोबाईल, चमचने असं, कारण की आपल्याला ठसा आहे पण मग त्याच्याने नाही बनवते. असं आपला आपला साधा सिंपल गव्हाच्या पिठाचा आहे, त्याच्यामुळे असं बनवते मी. हे बघा, झाला तयार. हे बघा, किती भारी दिसतंय. हे बघा. हे बघा, आपले सगळे मोदक तयार झाले. आता आता तळून घेते मस्त. हे बघा, इकडे बाकीचे. तर आता मोदक तळून घेते मस्त. तेल तापलं का बघू. तेल तापलं नाही अजून. चला, मग एक एक मोदक सोडते. हळूहळू मोदक सोडते. बघा, असा हलवून घ्यायचा, असं खालीवर खालीवर करून घ्यायचा, म्हणजे कच्चा राहत नाही मोदक.
बस मस्त कडक करून घ्यायचे त्यांना मोदकला. हे बघ. हे बघा, काढून घ्यायचं मोबाईल, नाही, सॉरी, मोबाईलमध्ये. हे मोदक बघा असं काढून घ्यायचे ह्याच्यामध्ये, एक चाळणीमध्ये. हे बघा, सगळे मोदक तळून झाले माझे आता मस्त. हे बघा, आपली डिश तयार झाली. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवते आता. गणपती बाप्पासाठी मोदक.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा कळावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. तर पियूचं बघा काय चालू आहे. हे बघा, आता तुळस घेतली मी. ती पहिली तुळस होती, पण ती सुकली गेली होती. आता ही घेतली मस्त. हे बघा. आता लावली चालू. एवढे रोपं आहे मस्त. हे जांभूळचं झाड आहे, जांभूळ. हे संत्रा आहे, हे संत्रा, हे चिकू आहे. या मोदक खायला, आम्ही मोदक खात आहे का? चला, आम्ही आता चाललो भावाच्या घरी. बऱ्याच दिवसांनी गेलो नाही आहे. किती, एक वर्ष झालं असेल तरी जायला. मागच्या गणपतीला गेलो होतो, तर आता या गणपतीला चाललो आम्ही गणपतीचे दर्शन घ्यायला. भाऊ माझा मानपाड्यात राहतो ना. आमचा इथं काल्हेरपासून मानपाडा एक 4 किलोमीटर लांब आहे फक्त बस. आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. बसलो रिक्षामध्ये. आमचा पियू बघा कसं बघतोय. त्याला बाहेर फिरायला एवढी मजा वाटते ना. केव्हाच सांगत होतो, भूर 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 चाल, भूर चाल, भूर चाल. त्याला मजा वाटते बाहेर फिरायची.
चला, आम्ही आता भावाच्या घरी पोचलो. आता दर्शन घेतोय. बघा, गणपती बा किती सुंदर दिसतोय, मस्त. किती डेकोरेशन बी किती भारी केलंय भावाने बा, एकदम मस्त. गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला आलो होतो आम्ही. हे बा भावाचं घर आहे. आमचा पिऊ पण पाया पडतो, नमस्कार करतो, एकदम मस्त. बघा, दर्शन घेतोय. आम्ही संध्याकाळी 5 वाजता गेलो होतो. 5 वाजता गेलो आणि पाऊस बरं झालं, म्हणजे इथून घरून निघालो तेव्हा पाऊस चालू झाला. परत म्हणतो काय करू काय करू, जाऊ का नको जाऊ का नको, असं करत करत मग थोडं पाणी बंद झाला. मग लगेच रिक्षामध्ये बसलो गेलो. मग नाही तर मग आम्ही तयारी करून बसलो ना घरात आणि आम्हाला वाटलं की आता पाऊस जर चालू झाला तर मग आम्ही त्यांचे मित्र इथंच राहतात ना कालला, तिथे जाऊन येऊ म्हटलं आपण, मग पाऊस जर जास्त आला तर. पण काही नाही, गेला पाऊस लगेच, मग म्हणून गेलो भावाच्या घरी. आता बघा, संध्याकाळी आम्हाला दिली त्यांनी आरती. आम्ही आरती म्हणतोय आता, आरती करतोय आता. हे बा भावाची मुलगी, भावाचा मुलगा आहे दोघी, एक मुलगा एक मुलगी भावाला. आम्ही आता जेवायला बसतोय, या तुम्ही पण जेवायला. जेवण बनवलंय वहिनीने, श्रीखंड पापडी मस्त. हे वहिनी माझे, हे दोघी बसले बा.
हा वॉचमॅन.
बोला.
हाय.
Hi guys.
त्यांना पण चालू करायचंय युट्यूब, ते म्हणून नंतर करणार म्हणे, आता नाही सध्या, बघू नंतर. मोबाईल घ्यायचा आहे त्यांना, ते पण करणार आहेत.
मी देवाला
भाऊ आहे, मिस्टर आहे तिकडे. हा माझा भाचा आहे.
मानपाडामधला.
एवढा लास्ट.
हा, कर ले पुढे. हे बॅग कोण दिली असते? शिंदे. हा, चांगली बॅग आहे.
ते डायपर घातले का? घातले का?
तुम्ही झालं.
हा, काय बोला नाही
या ना, रविवारी सुट्टी राहते ना, रविवार.
हा, कुंडे का प्लास्टिक नाही का मस्त.
हा, तुम्हाला भाऊ सुट्ट्या राहते ना, तुम्हाला भाऊ मुळे.